मी आत्ता नाशिकच्या गोदावरी नदीच्या तीरावर उभा आहे. तुम्ही इथे बघू शकताय, आत्ता सकाळचे 5:15 वाजतायत, फारशी वर्दळ नाही आहे. इथे हा दुतोंड्या किंवा दोन तोंडांचा मारुती इथे दिसतोय आणि मी आत्ता या अत्यंत पवित्र मानल्या गेलेल्या नदी काठावरती हा कॅमेरा फिरवत आहे. इथे तुम्हाला काही देवळं दिसतील, त्याच्यामध्ये हे देव मामलेदारांचं देऊळ आहे. त्यानंतर हा आकाशीचा चंद्र बघा किती खुलून दिसतोय आणि तोच कॅमेरा आता पुढे नेत हा एक आणखीन देवळाचा कळस आहे. या सगळ्या वास्तू इतक्या पहाटे बघताना थोडीफार थंडी जाणवते आहे. मी आत्ता स्वतःला शालीमध्ये लपेटून घेतलंय. तुम्ही आता माझ्या उजव्या हाताला जर बघितलं तर या दिव्याच्या खाली जे मंदिर दिसतंय ते अहिल्याबाई होळकरांनी स्थापन केलेलं मंदिर आहे आणि त्या देवळामध्ये एक घंटा आहे जी चिमाजी अप्पांनी वसईची मोहीम जिंकली होती, पोर्तुगीजांना हरवलं होतं, तर त्या ठिकाणी जी घंटा त्यांना मिळाली ती इथे आणून लावण्यात आलेली आहे. त्याला नारोशंकराची घंटा असं म्हणतात. आणि या काठाचं वैशिष्ट्य असं आहे, मी आत्ता जो कॅमेरा मी डाव्या हाताला फिरवला आहे, थोडं पुढे गेलं तर लुधियाना, पतियाळा अशा वेगवेगळ्या संस्थांच्या राजांनी या पवित्र ठिकाणी काही बांधकामं केलेली आहेत. ती तशी फारशी लोकांना माहिती नाहीत, पण त्या बांधकामांच्या जवळ जाऊन त्यांचे शिलालेख अभ्यासले तर हा जो नाशिकचा गोदातीर आहे हा केवळ महाराष्ट्रापुरता नव्हे तर संपूर्ण भारतवर्षात प्रसिद्ध हे आपल्याला लगेच लक्षात येईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. मी समीर परांजपे, बोरिवली. धन्यवाद.